श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि म बघा श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. ब श्रावण महिन्यात आपण अनेक बघा पूजा त्याचबरोबर सेवा करत असतो. श्रावणी सोमवारी व्रत केलं जातं, तर महादेवांना प्रसन्न करण्यासाठी उपवास केला जातो. किमान बघा घरातील कुटुंबातील एक तरी व्यक्ती नक्कीच श्रावणी सोमवारचा उपवास करत असते. त्याचबरोबर बघा श्रावणी सोमवारचं व्रत केल्यानं अपेक्षित फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तसेच सर्व प्रकारची संकटं, दुःख, अडचणी दूर होतात. महादेवांच्या कृपेने मनातील सर्व इच्छा, मनोकामना देखील पूर्ण होतात. तर ज्योतिषशास्त्रात या श्रावण महिन्यात व्रत पूजासोबतच काही जर उपाय करण्या करण्याचे देखील सांगितले जातात. तर या श्रावणातील पहिल्या सोमवारी बघा हा उपाय आवर्जून करा. तर उपाय काय करायचा आहे, तर कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. पैशासंबंधी सर्व समस्या दूर होतील. तर हा उपाय दिवे लागणीला केला तर अतिशय उत्तम, कारण दिवे लागणीची जी वेळ असते ती लक्ष्मी मातेच्या आगमनाची वेळ मानली जाते. जर नाही शक्य झालं तर हा उपाय तुम्ही बघा सायंकाळी सहा नंतर अगदी बारापर्यंत कधीही करू शकता. तर हा उपाय आपल्या देवघरासमोर बसून आसनावर बघा बसायचा आहे. सर्वप्रथम देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. यासाठी तुम्हाला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. बघा घेताना कापराच्या वड्या घ्या किंवा अगदी बघा भीमसेनी कापूर असेल तरी चालणार आहे. भीमसेनी कापूर घ्या किंवा जो कुठला कापूर असेल त्याच्या दोन वड्या घ्यायच्या आहे. आणि त्यासाठी बघा दुसरी वस्तू म्हणजे दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा ह्या अखंड घ्यायच्या आहे, तुटल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. अखंड चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत. दोन लवंगा दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. बघा भीमसेनी कापूर असेल तर त्यातल्या त्यात अतिशय उत्तम, नसेल तर जो कुठला असेल तो घ्यायचा आहे. आता माझ्याकडे भीमसेनी कापूर होता तर बघा म्हणून मी तो वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर दोन लवंगांचा घरातील शिवलिंगाजवळ ठेवायचे आहेत. शिवलिंग नसेल तर तुम्ही महादेवाचा फोटो असेल तर त्याच्याजवळ तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे किंवा त्यापेक्षा जास्तही म्हटलं तरी चालेल. नंतर या लवंगा उजव्या हातात घेऊन मूठ बंद करून मनातील इच्छा सांगायची आहे आणि त्यानंतर मातीच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्यावर या दोन लवंगा आणि कापूर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर हा संपूर्ण घरात फिरवायचा आहे. त्याचा धूर संपूर्ण घरात झाला पाहिजे. नंतर ही जी पंती, हा जो मातीचा दिवा जो घेतलेला आहे पुन्हा देवघरात आणून ठेवायचे आहे.
दुसऱ्या दिवशी ते अर्धवट जळालेले जे काही तांदूळ आहेत बघा, कापूर जळून जाईल परंतु लवंग थोडीफार राहिली किंवा तांदूळ हे राहणारच आहेत, तर ते अर्धवट जळालेले तांदूळ ते बघा तुम्हाला निर्म्याला टाकून पंती स्वच्छ धुवून पुन्हा व तुम्ही पंती वापरू शकता. त्याचबरोबर हा उपाय आपल्याला दर सोमवारी करू शकता. दर सोमवारी केला तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर शिवलिंगावर एकवीस तांदूळ अर्पण करू शकता. त्या एकवीस तांदूळ कसे अर्पण करायचे त्याचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू पहा बघा. त्याने आर्थिक समस्या दूर होतात, धनप्राप्ती होते, सर्व समस्या दूर होतात. तर श्रावणी सोमवारी कापरासोबत ही एक वस्तू जाळल्यानं घरातील सर्व दोष, नकारात्मकता दूर होईल, सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊन तुमच्या कुटुंबाची नक्कीच प्रगती होईल. महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व समस्या दूर हो हीच महादेवांच्या चरणी मी प्रार्थना करते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.